चांगला व्हिडिओ घे.
माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी मला ते चौकशीचे आदेश दिले होते. त्या चौकशीचे भाग म्हणून मी आता अंतरवाली सराटी गावात आलेलो आहे. आम्ही श्री मनोज जरांगे पाटील यांच्याशी पण भेट घेतली. त्यांच्या काय म्हणणं होता या बाबतीत मी त्यांच्याशी पण बोललो आहे. आता मी इतर गावकरी आणि इतर जे संबंधित आहे त्यांच्याशीसुद्धा भेटणार आणि बोलणार. हा माझा चौकशीचा भाग आहे. अजून चौकशी चालू आहे. चौकशी संपल्यानंतर मी त्याची रिपोर्ट शासनाला सादर करणार. धन्यवाद.
तुम्ही डिस्कस झालं, त्यांची काहीतरी एक अपेक्षा होती की आमची.
नाही, मनोज पाटील यांनी ते काहीतरी मुद्दे उपस्थित केले आहे. तर आम्ही ते जे कारवाई झाली होती, गुन्हा दाखल आहे, त्याबाबत SP जे साहेब आहे शैलेश बलकवडे त्यांनी नोंद घेतली आहे आणि ते तपासामध्ये ते मुद्दे ते बघूनच तपास करणार.
Thank you.